आज व्लॉग बनवण्याचं कारण म्हणजे आमचे आहो आता बनवत आहेत palak paneer. हॉटेलमध्ये असून ह्यांच्यापेक्षा स्पीड माझा आहे.
पेस्ट ॲड करायची.
ही त्यांची मेथड आहे बनवायची. ते हॉटेल लाईनमध्ये असल्यामुळे कुकिंगच्या पद्धती वेगवेगळ्या असतात. कशा आतापर्यंत काय काय बनवून दिले?
घरी
तुझा काय नवरा हॉटेलमध्ये म्हटल्यानंतर तुला घरात बनवायला लागत नसणार. कधी कधी मग आमची कोल्हापुरी भाषा येते, ते असे दुसरे शब्द आठवत नाहीत, मग आम्ही आमच्या ह्याच्यामध्ये बोलून टाकतो. मी यांना एक प्रश्न विचारणार आहे. म्हणजे आता एक स्त्री तुमच्यासाठी असं सगळं करते, आपल्या मुलांसाठी करते. आता स्त्रिया खरं तर स्वतःच्या पायावर उभ्या आहेत, असं नाही की आता त्यांना कमवून दिलं तर ते करू शकतील. त्या जे काम करू शकतात ते कोणच करू शकत नाही, कुठलाच पुरुष करू शकत नाही.
जे आहे ते त्यांच्या किचनमध्ये.
त्या सगळं एवढं करतात त्यांच्यासाठी, मग त्या कधी म्हणत नाहीत की आम्ही रोज रोज तुम्हाला करून देतो, हे करतो. मग जर एखाद्या वेळेस वेळ आली तर तुम्ही पण नक्की आवडीने करू शकता. ते तुलना करणं हा आपला एक आनंद हिरावून घेतं. म्हणजे एकमेकांशी आपण अजिबात तुलना केली नाही पाहिजे. प्रत्येकाचं आयुष्य वेगवेगळं असतं, प्रत्येकाची लाईफस्टाईल वेगवेगळी असते. तिचा नवरा घरात सगळं करतो म्हणजे माझ्या नवऱ्याने पण सगळं घरात केलंच पाहिजे हा विचार करणं चुकीचं आहे. आणि त्यामुळे आपण आपलं आयुष्य आपल्या पद्धतीने जगणं हेच सगळ्यात बेस्ट आहे, कंपॅरिझन न करता. हॅलो नमस्कार, मी sneha ghatage. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. आज बऱ्याच दिवसांनी ब्लॉग बनवते आणि आज ब्लॉग बनवण्याचं कारण म्हणजे आमचे आहो आता बनवत आहेत palak paneer, त्यामुळे म्हटलं की ब्लॉग बनवूया, बघूया कसं बनवतात. मी palak paneer कधी बनवलं नव्हतं, तर हे बोलले की मी बनवतो आणि म्हटलं चला आज एक ब्लॉग करूया पालक पनीरच्या रेसिपीचा. सो तुमच्यासोबत पण मी शेअर करते कशा पद्धतीने करतात, काय करतात. तयारी तर सगळी मी करून दिले. बघा इथे आता हे कांदे वगैरे चिरलेत किंवा लसूण आहे, पालक मस्त क्लीन करून वॉश करून ते बॉईल करत ठेवणं, ते सगळं तयारी करून मी घेतली आणि आता पेस्ट वगैरे बनवली त्यांनी. सो बाकीची तयारी मात्र करून मी दिले. आता फोडणी ते घालणार आहेत, तर बघू कसं काय काय करतात. चला तर व्लॉगला सुरुवात करू. तर इथे पालक स्वच्छ धुवून घेतली होती आणि म्हणजे कट करून धुवून मीच दिली होती त्यांना, आणि मग त्यांनी हे भांड्यामध्ये बॉईल करत ठेवलं होतं. तर एक 5 मिनटामध्ये पालक तर शिजून जाते. त्यानंतर ते पूर्ण थंड केलं गाळून घेतल्यानंतर त्यांनी, आणि मग ते थंड झाल्यानंतर मग त्यांनी पेस्ट करून घेतली. मस्त झाले पेस्ट.
एक पालकची पेंडी होती.
पालक हे धुतलेच आहेस ना?
एका पालकच्या पेंडीमध्ये हे इतकंच झालंय. पेंडी धुतले म्हणजे, आणि ते बॉईल पण केले नव्हे, वॉश करून बॉईल केले.
ते कॅमेऱ्यासमोर बोलायला लाजतात, त्यामुळं मग मी अधूनमधून त्यांना बोलतं करत असते, नाहीतर मग ते म्हणतात की तुझं तूच बोल, मी फक्त उभा राहतो.
दे इकडे.
हॉटेलमध्ये असून ह्यांच्यापेक्षा स्पीड माझा आहे आणि ह्यांचं हॉटेलमध्ये असून काहीच स्पीड नाही. तर मी दाखवते तुम्हाला. हे बघा, हे कोणी चिरले, ह्याच्यापेक्षा तर चांगलं माझं उलट चिरणं आहे. हा कांदा मी चिरला.
तर आता यांनी फोडणी द्यायला सुद्धा सुरुवात केलेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता.
आधी घातलेली आहे लसूण तेलामध्ये आणि आता जिरे, कांदा.
अर्धा चम्मच मीठ चवीनुसार. एवढी तिखट आहे.
तिखट आहे खूप.
पेस्ट ॲड करायची.
तर आता पेस्ट ॲड करतायत आणि जरा खिडकी उघडणार का? तर ही त्यांची मेथड आहे बनवायची, त्यामुळे माझं असं म्हणणं होतं की आधी कांदा घालायचा, नाही आधी जिरे घालायचे, कांदा घालायचा, मग लसूण घालायचं. पण त्यांची पद्धत वेगळी आहे, त्यामुळे ते त्यांच्या पद्धतीने बनवत आहेत. आणि तर हे हॉटेल लाईनमध्ये असल्यामुळे कुकिंगच्या पद्धती वेगवेगळ्या असतात. कशा हॉटेलच्या पद्धतीने त्या पद्धतीने बनवायचं, आपण घरामध्ये वेगळ्या पद्धतीने बनवतो, हॉटेल लाईनमध्ये वेगवेगळे रेसिपीज असतात. सो ते त्या पद्धतीने बनवतात जर काही बनवलं तर. आणि फार कमी बनवतात, असं काही नाही की प्रत्येक वेळी काही ना काहीतरी बनवून देतात. आतापर्यंत काय काय बनवलंय?
काय?
आतापर्यंत काय काय बनवून दिले?
घरी बनवले की सगळे चायनीज बनवले, बिर्याणी बनवले, सूप बनवलेलं आहे.
अजून? आणि हे palak paneer.
त्याच्यानंतर चिकन 65, चिकनचे आयटम फ्राय स्टार्टरमध्ये बनवलेलं आहे.
हां, कधीतरी. हां, म्हणजे आता लग्न झालं 10 वर्ष झाली लग्नामध्ये, तेवढंच बनवले. ते पण आता विहान झाल्यानंतर जरा बऱ्यापैकी चाललंय, म्हणजे विहानच्या निमित्ताने.
रोज लागलं की बनवायला ते मला सगळं लागेल मग. तू बसेल आराम करायला.
हे असं असते पुरुषांचं, जर काहीतरी करून द्यायला लागलं तर म्हणतात मग सवय लागेल. आणि आता विहानसाठी म्हणून करतात असं. मला लग्नाच्या आधी माझ्यासाठी तर असं काय बनवलंच नाही कधी. आता विहानसाठी म्हणून मग हे बनवून देतात. मला विचारतात माझे मित्र किंवा मैत्रिणी वगैरे की तुझा काय बाई नवरा हॉटेलमध्ये आहे, मग तुला छान छान जेवण वगैरे करून घालत असेल किंवा हॉटेलमधून रोज काही ना काहीतरी आणत असेल. एक आहे एक मुलगा, तो तर मला सारखा विचारत असतो, तर त्याचं नाव नाही घेणार की तुझा काय नवरा हॉटेलमध्ये आहे म्हटल्यानंतर तुला घरात बनवायला लागत नसणार, हॉटेलमधून रोज घेऊन वगैरे येत असतील. मग मी त्याला म्हणते काय माझ्या पप्पाचं हॉटेल आहे ते, काय त्यांच्या पप्पाचं हॉटेल आहे ते आम्हाला रोज रोज खायला देतील. तर असं माझं उत्तर असतं. आणि असं पण नाही की ते रोज रोज घरामध्ये असं काही रोज रोज तर नाही, सवालच नाही. आणि कधीतरी क्वचित असं मूड आला तर, ते पण विहानच्या निमित्ताने, नाहीतर मग इतरांसारखंच आहे. हॉटेल लाईनमध्ये जरी कोणी असेल तर असं घरात वगैरे बनवत नाही, मी माझ्या अनुभवावरून सांगते. आणि जर कोणी बनवत असेल तर नशीबवानच आहेत ते.
टाकून घेऊ, कारण आता तिखट ऑलरेडी झालेलं आहे आणि मसाला नंतर टाकू आपल्या दोघांसाठी. नाहीतर व्हॅनला काढून ठेवावं लागेल सेपरेटली बाजूला. इकडं दाखवतो कसं झालेलं आहे बघ, ग्रेव्ही किती झालेली आहे बघ.
असं ते पनीर पण घातलं.
हां, हे पनीर टाकलेलं आहे आपण वरून.
हां, पनीर फ्राय नाही केलं कारण की ते खूप असं हे होतं, म्हणजे सॉफ्ट राहत नाही.
आतमध्ये पूर्ण हे पनीर आतमध्ये शिजवून घ्यायचं व्यवस्थित.
Paneer, dice cutting paneer.
अशा पद्धतीने हे आता palak paneer तयार आहे.
Butter आहे, बटर. बटर.
आणि आता लास्टला घालणार आहेत बटर, अमूल बटर. मी तिकडे बोलत होते तेवढ्यात त्यांनी पनीर घातलं याच्यामध्ये आणि ते कच्चंच पनीर घातलं आहे, म्हणजे आम्ही फ्राय नाही केलं ह्यांनी, कारण की मग ते असं एकदम चामट चामट लागतं, त्यामुळं चामट त्यांचा काय आता दुसऱ्यांना कसं समजणार ते चामट.
हार्ड लागतं म्हणा, हार्ड.
हा हाय. कधी कधी मग आमची कोल्हापुरी भाषा येते, चामट लागणार म्हणजे ते एकदम रबरासारखं लागतं ना, त्याला आम्ही म्हणतो चामट लागणार. मग ते असे दुसरे शब्द आठवत नाहीत, मग आम्ही आमच्या ह्याच्यामध्ये बोलून टाकतो. तर आता मी टेस्ट करून बघते कसं झालंय. मस्तच, खूपच छान झालंय. ह्याच्यामध्ये जर क्रीम टाकली तर अजून जास्त चांगलं होईल. क्रीम किंवा आपली शाई, हां शाई असते दुधावरची साय, ती सुद्धा घालू शकतो किंवा क्रीम मिळते ते तिचं पण नसेल तरी काही हरकत नाही. एक नंबर झाले, पेस्टच खूप छान झाले ती. आणि अशा पद्धतीने खूप. आणि ह्याच्यामध्ये ना कोणती आलं लसूण मिरची आणि लसूणची पेस्टसुद्धा करून टाकायची, तिखट जास्त हवं असेल तर.
काय?
आम्ही घातली नाही कारण की विहान आम्ही ते लाल तिखट घातलेलं आहे, त्यामुळे थोडं जास्त तिखट होईल, विहान खाणार नाही म्हणून मग आम्ही घातलं नाही. नंतर आम्ही खाताना थोडी वरतून टाकून घेऊ, पण ते जरी टाकलं तर अजून जास्त चव येईल. सो अशा पद्धतीने खूप सिंपल आणि साधी अशी ही आमची palak paneer recepie ह्यांनी तयार केलेली आहे. पिलू टेस्ट करून सांग कसं आहे, पप्पांनी बनवलंय ते. हां <laughs> पक्का. हा विहानचा आहे फ्रेंड जो विहानसोबत जेवायला येतो. बाबू
कसलं भारी झालंय.
बघू, टीथ बघितले का तू? तर आता आमचं झालंय जेवण. आता मी यांना एक प्रश्न विचारणार आहे, कारण की कसं आता मगाशी बोलता बोलता कुकिंगचा आता रेसिपी दाखवत होते, हे त्यांच्या पद्धतीने बनवत होते. मग म्हणाली की मी जर रेसिपी जसं बनवायला लागलो तर रोज रोज कर म्हणशील, तर असं म्हणाले. आणि मी पण असं बऱ्याच म्हणजे माझ्या मैत्रिणी वगैरे आहेत किंवा इतर पण काही अशा आजूबाजूच्या जर बायका असतील काहींच्या तोंडातून मी असं ऐकलो, म्हणजे बऱ्याच वेळा ऐकले की नवऱ्याला काहीतरी करायला सांगितलं तर करतात, म्हणजे आवडीने मनात असेल तर करतात. पण मग असं करायला लावलं तर म्हणतात की तू तर रोज रोज मग नंतर करायला लावशील, रोज रोज केलं तर.
सो असा एक विचार असतो, तो कितपत योग्य आहे तुम्हाला वाटतंय? म्हणजे आता एक स्त्री तुमच्यासाठी असं सगळं करते, आपल्या मुलांसाठी करते, तुमच्यासाठी म्हणजे सगळं करते, मग तिच्यासाठी एखाद्या वेळेस जर करायची वेळ आली तर तुम्ही नाही करू शकत का?
ॲक्च्युली आपण कामावरती आपण स्त्रीचं जे म्हणजे अस्तित्व जे आहे ते जेवणामध्ये बऱ्यापैकी असतं. त्यांना तेच ॲक्च्युली ते त्यांचं मेन मेजर काम असतं. आपण आपलं काय काम आहे पुरुषांचं की आपण कमवून या लोकांना आपण घरी जे काय असेल ते आपण त्यांना एक त्यांचं एक पोषण करतो असं म्हणून मग हे म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. आणि आपण काय सकाळपासून रात्रभर आपण हॉटेलमध्येच काम करत असल्यामुळे आपण तिकडेच आपण बिझी असतो. खूप कामाचा लोड असतो. त्याच्यानंतर तिकडून आपले कधी कधी चिडचिड असते कामावरती. मग त्या गोष्टी थोड्याशा आपण अवॉइड करण्यासाठी आपण कंटिन्यू आपण तर काय करू शकणार नाही. पर्सनली माझं असं म्हणणं आहे की कधीतरी ठीक आहे आपण करू शकतो. पण असं जगातले सगळेच पुरुष असं डायरेक्टली सगळ्याच गोष्टी अशा घरातून म्हणजे रोजचं रोज जेवण तर काय करू शकणार नाहीत. कधी त्यांना टाईम भेटला चांगला त्याबद्दल ते करून करून देतील, करून हे करतील, असं माझं म्हणणं आहे.
रोज तर कोण लावणार? तर मी तर काय रोज लावणारच नाही, पण कधीतरी मनापासून.
हां, मग कधीतरी मी मनापासून केलेलं आहे. आता सध्या तरी केलेलंच आहे.
हां, पण ते म्हणणं तर चुकीचं आहे असं मला वाटतं की
हां, मग तो एक पार्ट ऑफ जोकचा एक मुद्दा झाला तो, दुसरं काही नाही.
कारण की मी असं ऐकलं पण होतं. आणि आता स्त्रिया खरं तर स्वतःच्या पायावर उभ्या आहेत. असं नाही की आता त्यांना कमवून दिलं तर ते करू शकतील, कारण आता त्या बाहेर सुद्धा पडतात, स्वतः पैसे कमवतात आणि स्वावलंबी आहेत. म्हणजे बाहेर पडून जॉब करणं, घर सांभाळणं, या सगळ्या गोष्टी आता त्या करतात.
बरोबर आहे. स्त्री ते घरातलं जे आहे ते त्यांच्या किचनमध्ये.
घरातलं म्हणजे त्या जे काम करू शकतात ते कोणच करू शकत नाही, कुठलाच पुरुष करू शकत नाही असं मला वाटते. कारण की घरातलं सुद्धा करायचं, तिने बाहेर सुद्धा जॉब करायचा, मुलांना सांभाळायचं, मुलांचं शिक्षण, या सगळ्या गोष्टी ती एकटी सांभाळते.
ज्या मुली बाहेर जॉब करतात त्यांच्यासाठी ती गोष्ट वेगळी आहे. ज्या मुली जॉब करत नसेल तर मग ते किचनमध्ये करू शकतात ना, घरचं सगळं करू शकतात.
हम्म.
ज्या मुली जॉब करतात ज्या ज्या मुली त्याच्यामुळे 100% मग ते पुरुषांना त्यांना मदत करणं गरजेचंच आहे. ज्या मुली पूर्ण वेळ घरात असतात त्यांचे पती म्हणजे म्हणजे त्यांचे नवरे सपोज ते कामासाठी असतात, पण ते थोडंफार अवॉइडच करतील या गोष्टी.
हम्म.
हां, ज्या मुली कामावरती असतील तर त्यांना ॲक्च्युली ते सर्वांनी माझं तर म्हणणं आहे की थोडंफार त्या लोकांनी मदत केलीच पाहिजे.
हम्म. मला ते जरासं म्हणजे खटकलं नाही की असं जोक कधी कधी चालतो. म्हणजे मी पण तसं बऱ्याच पुरुषांच्या तोंडातून ऐकलंय, पण ते हसतवारी घालवतात की आम्ही जर केलं तर मग रोज रोज तुम्ही करायला लावाल, तर ते एक जोक सपाट. पण असंच मला वाटलं की विचारावं की काय म्हणणं आहे. सो असं आहे. आणि आता स्त्रिया खरंच कशातच मागे नाही आहेत. सगळं घर सांभाळून ते सगळं करतात आणि त्या सगळं एवढं करतात त्यांच्यासाठी. मग त्या कधी म्हणत नाहीत की आम्ही रोज रोज तुम्हाला करून देतो, हे करतो. मग जर एखाद्या वेळेस वेळ आली तर तुम्ही पण नक्की आवडीने करू शकता, तेही असं न बोलता. हां, हसण्यावारी करून बोलत म्हणजे जोक वगैरे करत असाल तर ठीक आहे, ते तर चालतंच, ते तर प्रत्येकाच्या घरी आहे. पण जास्त पण ते सिरियसली न घेता आपण कधीतरी त्यांनासुद्धा मदत केली पाहिजे आणि आपल्या बिझी शेड्यूलमधून तिलासुद्धा असं कधीतरी काहीतरी मनापासून करून दिलं पाहिजे, तर तिलासुद्धा बरं वाटतं. काय?
बरोबर आहे.
अशा पण स्त्रिया आहेत, म्हणजे मी बघितलेत माझ्या ह्याच्यामध्येच, म्हणजे माझ्या ओळखीमध्येच मी अशासुद्धा स्त्रिया बघितलेल्या आहेत ज्यांचं खरंच म्हणजे ज्यांचे नवरे ना खूप बिझी, खूपच त्यांना इतकं प्रेशर असतं कामाचं, घरी आल्यानंतर सुद्धा त्यांचा तो एक ताण असतो. आणि मग अशा स्त्रियासुद्धा आहेत जे इतरांचं बघून म्हणजे तिचा नवरा कसा घरात काम म्हणजे बाहेरचं त्यांच्या ऑफिसमधलं किंवा कंपनीतलं कुठलंही काम असेल ते करून घरातसुद्धा तिला मदत करतात, माझा नवरा तर काहीच करत नाही. सो अशी एक तुलना करतात एकमेकांमध्ये आणि अशासुद्धा मी बायका बघितलेल्या आहेत. तर ते ते कुठेतरी मला ते सुद्धा चुकीचं वाटतं. मी कालच एक शॉर्ट टाकला होता, एक मोटिवेशनल मस्त थॉट होता आणि त्याच्यामध्ये मी असं बोललेली आहे की तुलना करणं हा आपला एक आनंद हिरावून घेतं. म्हणजे एकमेकांशी आपण अजिबात तुलना केली नाही पाहिजे. प्रत्येकाचं आयुष्य वेगवेगळं असतं, प्रत्येकाची लाईफस्टाईल वेगवेगळी असते, तर प्रत्येकाचं आयुष्य एक म्हणजे सेम नसतं, प्रत्येकाचे प्रॉब्लेम्स वेगवेगळे असतात. त्यामुळे तिचा नवरा घरात सगळं करतो म्हणजे माझ्या नवऱ्याने पण सगळं घरात केलंच पाहिजे हा विचार करणं चुकीचं आहे. आणि मी अशासुद्धा स्त्रिया बघितलेल्या आहेत. मी म्हणजे आमच्यामध्ये असं बोलणं होता होता असं कधी कधी ते बोलण्यातसुद्धा ऐकण्यात आलेलं आहे. जर तो इतकं प्रेशर बाहेर काम करतो, त्याला खूप कामाचं प्रेशर आहे आणि घरी आल्यानंतर पण मग तुम्हाला घरामध्ये सगळं हे करायचं, म्हणजे तुम्ही जर घरात काम करत असाल, म्हणजे बाहेर कुठे कामाला वगैरे जात नसाल, एक हाऊसवाईफ असाल तर त्यांनी बाहेरचं करूनसुद्धा घरात एक अपेक्षा ठेवणं हे तेही दुसऱ्यांचं बघून हे पूर्णतः चुकीचं आहे. तर अशासुद्धा स्त्रिया बघितलेल्या आहेत. तुम्हाला काय वाटतं?
सुट्टीच्या दिवशी आपण करू शकतो ॲक्च्युली हे प्लॅनिंग.
हां, सुट्टीच्या दिवशी ठीक आहे, आठवड्यातून एकदा कधी वाटलं की हां अशा वेळी करावं, सो हे एक ठीक आहे. पण जसं मी म्हटलं की तुलना करणं चुकीचं, म्हणजे तुलना ही तर होतेच, असं नाही की आपण शेवटी माणूस आहोत, त्यामुळे ह्या आपल्याकडून आपसुकच घडून जातात की तिचं कसं, त्याचं कसं आयुष्य आहे, तिचं कसं लाईफ आहे. सो एक कुठेतरी हे होतं. ती तुलना करून आपण आपल्यामध्ये ते हे करून आणणं की माझ्या बाबतीत पण असंच झालं पाहिजे, तिचं कसं आहे, तिच्यासारखं मला पण हे करता आलं पाहिजे किंवा माझ्या नवऱ्याने तिच्या नवऱ्यासारखं असं केलं पाहिजे, हे विचार करणं पूर्णतः चुकीचं आहे. आणि वादाचा मुद्दा पण, आणि जसं मी म्हटलं की तुलना हा आपला आनंद हिरावून घेतो, कुठलंच समाधान मिळत नाही आणि हे म्हणजे अजिबात चांगलं नाही आहे तुलना करणं.
वादाचा मुद्दा ठरू शकतो पुढे जाऊन.
त्यामुळे आपण आपलं आयुष्य आपल्या पद्धतीने जगणं हेच सगळ्यात बेस्ट आहे. कंपॅरिझन न करता प्रत्येकाचं आयुष्य वेगवेगळं असतं. त्यामुळे हे एक वाटलं रेसिपी शूट करता करता हा एक मनात विचार आला, म्हटलं की ह्यांना पण विचारूया आणि तुमच्यासोबत सुद्धा शेअर करूया. तर चला, आजचा हा छोटासा ब्लॉग मी इथेच एंड करते आणि पुन्हा भेटू एका नवीन ब्लॉगसह. तोपर्यंत stay happy, stay healthy, bye bye.
काय करायला रे?
आज बऱ्याच दिवसांनी ब्लॉग बनवला, तर परत माहीत नाही कधी ब्लॉग बनवून येईन, म्हणजे बनवेन, पण मी नक्कीच ट्राय करेन. तर चला, बाय बाय.
बाय.